घोडा नाचवण्याच्या कारणावरून झालेल्या वादावादीत युवकाच्या खुनाचा प्रयत्न, दहिवडी पोलिसांनी पाच संशयितांना घेतलं ताब्यात. बोडके, तालुका माण इथं गावदेवाच्या कार्यक्रमात घोडा नाचवण्याच्या क्षुल्लक कारणावरून लोखंडी रॉड, फायटर व काठीनं मारहाण करून युवकाच्या खुनाचा प्रयत्न करणाऱ्या संशयितांच्या दहिवडी पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. अटक केलेल्या पाच संशयितांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून फरारी संशयितांचा शोध घेण्यात येत आहे. बोडके इथं रात्री गावदेवच्या कार्यक्रमावेळी घोडा नाचवण्याच्या कारणावरून युवकांच्या मध्ये वाद झाला. अनिकेत शिवाजी जाधव, राहणार बोडके, तालुका माण, जिल्हा सातारा व त्यांचे मित्र प्रवीण शहाजी जाधव, शशिकांत सुरेश जाधव, सागर धोंडीराम जाधव, किरण सुरेश जाधव, सर्व राहणार बोडके, तालुका माण, जिल्हा सातारा हे उभे असताना रणजित बुदावले, राहणार खातगुण, तालुका खटाव, अमित दिलीप जाधव, राहणार वडूज, तालुका खटाव, आविष्कार सचिन मदने, राहणार बिदाल, तालुका माण, रोहित जयवंत आवळे, राहणार डिस्कळ, तालुका खटाव, इरफान मुलानी, राहणार विसापूर, रियाज दिलावर पठाण, वयवर्ष पंचवीस, राहणार डिस्कळ, तसेच आविष्कार सचिन मदने, राहणार बिदाल, तालुका माण व त्यांच्यासोबत अनोळखी चार ते पाच इसम हे गाडीमध्ये त्या ठिकाणी आले. घोडा नाचवण्याच्या वेळी झालेल्या वादाचं कारण पुढे करून त्यांनी अनिकेत व त्याच्या मित्रांना शिवीगाळ, दमदाटी केली. तसेच लोखंडी रॉड, लोखंडी काठी व फायटर यांना मारहाण करून जखमी केले. अनिकेत याला जीवे मारण्याच्या उद्देशानं लोखंडी रॉड डोक्यात मारला. अनिकेत यानं दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी आपले सहकारी पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, पोलीस हवालदार गाडवे, पोलीस नाईक नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, सुधीर करचे, मल्हारी खाडे, अजिनाथ नरबट व महेंद्र खाडे यांच्यासोबत शोध घेऊन रणजित बुधावले, अमित जाधव, रोहित आवळे, इरफान मुलानी व रियाज पठाण यांना अटक केली. आरोपींपैकी रणजित बुधावले, रियाज पठाण, अमित जाधव, आविष्कार मदने यांच्यावर दारूबंदी, जुगार, महिला अत्याचार, बेकायदा शस्त्र बाळगणे आदी गुन्हे पुसेगाव व वडूज पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जटार, गोंदवले.